नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत चिकन रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन हे 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे मोठे मोठे पीस घेतलेले आहे. आता तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही पीस कट करून आणू शकता. तर चला सुरुवात करूया. आता ह्या चिकनला आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. आता यासाठी यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला चिकनला चोळून घ्यायचं आहे. तर इथे हळद, धना पावडर, मीठ सगळं चोळून घेतलेलं आहे. प्रत्येक पिसाला हे छान असं लागलेलं आहे. आता हे आपल्याला अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान आतपर्यंत धना पावडर, मीठ हे मुरल्या जाईल. आता तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा 1 तासासाठी सुद्धा ठेवू शकता. इथे अर्धा तास झालेला आहे आणि चिकन छान असं मुरलेलं आहे. तर आता हे चिकन आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. आता कुकर गरम झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगदी छोटासा 1 चमचा तेल घालायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला हे सगळं चिकन घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि आपल्याला 3 ते 4 मिनिटे हे परतून घ्यायचं आहे. रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चिकनचा रंग 3 ते 4 मिनिटांमध्ये बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 ग्लास पाणी, कारण खूप जास्त पाणी घालायचं नाही, चिकनला अंगचंच पाणी असतं. आता आपल्याला झाकण लावून फक्त 2 शिट्ट्या काढायच्या आहे. 70 ते 80% आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता चिकन शिजतंय तोपर्यंत आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी मोठे 3 कांदे उभे कट करून तेलात परतून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं किसून ते भाजून घेतलेलं आहे. 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा तांदूळ, 1 चमचा चणा डाळ आणि त्यानंतर इथे 1 इंच आलं, 9 ते 10 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, हे सगळं खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हे सगळं अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घातलेला आहे, डाळ घातलेली आहे, त्यामुळे काय होतं चिकनचा रस्सा हा दाटसर होतो आणि चवसुद्धा छान येते. तुम्ही कधी या पद्धतीचं केलं नसेल तर या पद्धतीचं चिकन तुम्ही एकदा नक्की बनवून बघा.
आता हे आपण वाटून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीचं एकदम बारीक असं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. आता कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, कारण चिकनचा जो रस्सा असतो त्याची तरी खूप छान येण्यासाठी आपल्याला तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. आता तेल कोमट झालं की यामध्येच आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहे, कारण खूपही तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही, त्यामुळे काय होतं तरीसुद्धा छान येते. आता 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कोथिंबीर मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा चिकन मसाला. आता हे सगळं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कोमटच तेल आहे तोच आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपण सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटणसुद्धा आपल्याला तेलामध्ये आणि ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता वाटण आपण तेलात आणि मसाल्यामध्ये घालून परतून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता वाटण छान परतून झालेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपण जे शिजवलेलं चिकन आहे ते चिकन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण फक्त 70 ते 80% चिकन हे शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे चिकन या रश्श्यामध्ये सुद्धा शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. आता इथे मी गरम पाणी घालणार आहे. आता चिकनचा रस्सा तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार हवा आहे तसं तुम्हाला पाणी घालायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे जे वाटण आहे ते चिकटलेलं ते सगळं निघून येईल. 1 ते 1.5 ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने रस्सा आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, कारण आपण चिकन शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, तेव्हा बेतानेच मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर.
आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक मोठी उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता चिकनला छान मोठी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आणि आपल्याला 9 ते 10 मिनटे हे चिकन छान असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनटे झालेली आहे आणि तुम्ही इथे चिकन बघू शकता. रस्सा तर अप्रतिम झालेला आहे. झणझणीत असा आपण चिकन रस्सा बनवलेला आहे. चिकन तुम्ही बघू शकता इथे छान असं शिजलेलं आहे. आपण कुकरला फक्त 70 ते 80% चिकन शिजवून घेतलेलं होतं आणि रश्श्यामध्ये आपण 10 मिनटे शिजवून घेतलेलं आहे. अप्रतिम असं चव येते आणि वाटणसुद्धा एकदम खमंग असं भाजून घ्यायचं. वाटणामध्ये मी जरा तांदूळ आणि डाळ घातलेली आहे, त्यामुळे तुम्ही हे चिकन असं रश्श्यातलं एकदा बनवून बघा, चवीला अप्रतिम होतं. एकाऐवजी 2 भाकरी तुम्ही नक्कीच खाल. तर अशा सोप्या पद्धतीचं हे झणझणीत चिकन रस्सा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.